नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे 17 एप्रिल संध्याकाळच्या 7च्या बातम्या आपण बघणार आहोत. तर आपली पहिली, नगरमध्ये तुरीचे हेक्टरी 6 क्विंटल उत्पादन. नगर जिल्ह्यासह सर्वच भागात यंदा अपुऱ्या पावसाचा तुरीच्या पिकाला फटका बसल्याचे दिसते. तर आपली दुसरी बातमी, अवकाळीने नाशिकच्या पश्चिम भागाला झोडपले. सुरगाणा, बालगाम, देवला व कळवण तालुक्यात अवकाळी पावसासह वादळी वाऱ्याचा तडाखा शेतकऱ्यांना बसला आहे. तर आपली तिसरी बातमी, इंदापूर तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. तर आपली चौथी बातमी येते, दुग्ध व्यवसायासाठी शेतकऱ्यांना नाबार्डकडून कर्ज ही अफवा. नाबार्डच्या वतीने दुग्ध उद्योजक विकास योजनेअंतर्गत नाबार्ड दुग्ध व्यवसायासाठी शेतकऱ्यांना थेट कर्ज देत असल्याचा अफवा काही ठिकाणी पसरवल्या जात आहे. तर आपली नंतरची बातमी, अवकाळीच्या नुकसानीमुळे पिकात सोडली जनावरे. वाशिम जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या गारपीट व अवकाळी पावसामुळे 5,500 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. तर आपली लगेच बातमी, सोयाबीन दबावातच, तूर 12,000च्या पार. सोयाबीनचे दर हंगामावर दबावात असल्याचंही तूरच्या दरात मात्र सातत्याने वाढ होत आहे. सध्या तुरीला 12,000 रुपयांपेक्षा अधिकचा दर मिळत आहे. आपली नंतरची बातमी, शेतीसाठी विजेचा वापर वाढला. कडक उन्हामुळे 8 दिवसात 2 वेळा पाणी देण्याची वेळ. आपली नंतरची बातमी, कोकणात उष्णतेच्या लाटेचा इशारा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही ठिकाणी उष्ण लाट उद्भवण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपली नंतरची बातमी, सांगली जिल्ह्यात नाफेडकडून हरभरा खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू. किमान आधारभूत किंमत योजनेनुसार ज्यांना वरील ठिकाणी हमीभाव खरेदी केंद्रावर हरभरा विक्री करायची आहे. नंतरची बातमी, शेतकरी नेत्यांचा सरकारला अल्टिमेट. भाजपला मतदान न करण्याचे जनतेला आवाहन. दिल्लीच्या सीमेवर हरियाणा व पंजाबचे शेतकरी आंदोलन करत आहेत. हे आंदोलन सध्या थंड पडल्याने बोलले जात असतानाच शेतकरी नेत्यांनी पुन्हा थेट केंद्र सरकारला अल्टिमेट दिलेलं आहे. आपली नंतरची बातमी, तेलंगणात राजकारण तापले, शेतकऱ्यांची नाराजी, माजी मुख्यमंत्र्यांचा काँग्रेसवर निशाणा.